सर्वप्रथम आज नवीन वर्षाच्या आपल्या सर्व पत्रकार बांधवांना व समस्त बारामतीकरांना नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बारामती नगरपालिकेच्या वर्धापन दिनाचे सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बारामती नगरपालिका एकशे एकसष्ट वर्ष पूर्ण करून एकशे बासष्ट वर्षाच्या मध्ये पदार्पण करत आहे. एवढा गौरवशाली इतिहास आपल्या नगरपालिकेचा आहे. आज मी व माझ्या सर्व सहकाऱ्यांनी नगराध्यक्ष व नगरसेवक नगरसेविकांमधून बारामती नगर परिषदेमध्ये पदग्रहण सोहळा तसंच त्याच्यानंतर आता आपला वर्धापन दिनाचाही सोहळा आहे. या निमित्ताने मी तुमच्या माध्यमातून बारामतीच्या समस्त जनतेला आव्हान करू इच्छितो की इथून पुढचे पाच वर्ष आम्ही बारामतीच्या सर्व नागरिकांना सर्वोच्च प्राधान्य देणं हा आमचा अग्रक्रम असेल. प्रत्येक विभागामध्ये, प्रत्येक प्रभागामध्ये मूलभूत सेव सु सेवा सुविधा देण्याबाबत आम्ही कटिबद्ध राहू. तसेच बारामतीचा नावलौकिक वाढवण्यासाठी मी व माझे सर्व सहकारी नगरसेवक नगरसेविका मनापासून काम करू. खरं तर आज हे पदभार स्वीकारताना प्रत्येकांच्या प्रेमाचं, आशीर्वादाचं खूप मोठं ओझं आमच्या सर्वच नगरसेवक नगरसेविकांवर व माझ्यावर आहे. आज मी सातव कुटुंबातील नगराध्यक्ष म्हणून तिसऱ्या पिढीतून आणि बारामतीचा सुपुत्र म्हणून, तुमचा सर्वांचा थोरला भाऊ, धाकटा भाऊ म्हणून, सगळ्या बहिणींचा भाऊ म्हणून आणि भाचा म्हणून सगळ्या नात्याने सर्व जाती धर्मांचं प्रतिनिधित्व करत असताना नगराध्यक्षपदाचा पदभार स्वीकारत आहे. सर्व महामानवांनी जो आपल्याला मानवतेचा संदेश दिला, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्वच महामानवांना, सावित्रीबाई ज्योतिबा सावित्री ज्योतिबा फुले, महात्मा फुले, सर्वच महामानव सर्वांना विनम्र अभिवादन करून आज आम्ही या ठिकाणी पदभार घेत आहे. निम निश्चित आम्ही आपल्या सर्वच कामामध्ये काही पंचसूत्री अवलंबलेली आहे. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे मूलभूत प्रश्नांना प्राधान्य देणं. त्यामध्ये जे नागरिकांचे मूलभूत प्रश्न आहेत, जे नागरिकांना जो विकास अभिप्रेत आहे, सर्वसामान्य नागरिकांना जे मूलभूत गरजा आहेत, त्याच्यामध्ये कुठं पाण्याचं क कनेक्शन असेल, कुठं त्यांच्या गटाराचं काही प्रॉब्लेम असेल, कुठं रस्ता दिवाबत्तीचे प्रश्न असतील, असे मूलभूत प्रश्नांसाठी आमचं सर्वोच्च प्राधान्य असणार आहे. तसंच आपल्या नागरिकांना जे सेवा मिळतात वेगवेगळ्या ठिकाणून, जिथं जिथं नगरपालिकेची उद्योग भवनं आहेत, जिथं जिथं नगरपालिकेची सेवा केंद्र आहेत, तिथंसुद्धा नागरिकांना चांगली सेवा मिळणं यासाठी आमचा प्राधान्य असेल. एक दीर्घकाल विजन घेऊन आम्ही पुढं काम करणार आहोत. बारामतीमध्ये बारामतीचा नावलौकिक जो पवारसाहेबांनी एकोणीसशे सदुसष्ट सालापासून पाया रचला, त्याला अत्यंत गतिमान प पद्धतीने पुढे नेण्याचं काम राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार व खासदार सौ सुनेत्रा वहिनी पवार यांनी मागच्या चाळीस वर्षापासून केलेलं आहे. सर्वच पवार कुटुंबाची त्याला साथ लाभलेली आहे. म्हणून एक दीर्घकाळ विजन म्हणजे आपल्याला वेगळ्या पद्धतीने काही गोष्टी करता कशा येतील आणि आधी अजितदादांच्या स्वप्नातील बारामती करण्यासाठी जी लोकांना अभिप्रेत असलेली बारामती करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. सर्वात महत्त्वाचा माझा जो मानस असेल आणि जो माझा टॉप फाईव्ह अजेंडापैकी एक अजेंडा असेल, या दीर्घकालीन विजनमध्येच त्याचा समाविष्ट आहे. म्हणजे मला निश्चित मी पुढच्या पाच वर्ष झोपडमुक्त झोपडपट्टीमुक्त बारामती करण्यासाठी सर्वोच्च प्राधान्य देणार आहे. सर्व नागरिकांनीसुद्धा आम्हाला त्यामध्ये सहकार्य करावं, जेणेकरून आपल्याला झोपडपट्टीमुक्त बारामती करण्याचं बऱ्याच वर्षापासून प्रलंबित जो प्रश्न आहे ते सोडवण्यासाठी तुमची साथ, तुमच्या पत्रकारांची तुझा तिथं आम्हाला साथ लाभेल अशी मी अपेक्षा करतो. सगळ्यात मोठं स्वामी विवेकानंदांनी सांगितलेलं आहे की एक सशक्त देश कधी होऊ शकतो ज्यावेळेस त्याचा युवक हा केंद्रबिंदू असतो. बारामतीमध्ये जर काय तुम्ही बघितलं तर युवकांची संख्या प्रचंड आहे. आपली मतदारसंख्या एक लाखहून जास्त आहे, पण शाळेमध्ये शिकणारे, महाविद्यालयांमध्ये शिकणारे युवक युवती तसेच विद्यार्थी दशकामध्ये शाळेत शिकणारे विद्यार्थी यांची संख्या मी काल आढावा घेत होतो सगळ्या शाळेंचा, तर जवळपास एक लाखहून जास्त आहे. म्हणजे जेवढे मतदार आहेत तेवढेच आपले हे युवक किंवा उद्याचे मतदार आहेत जे भारत बारामती घडवणार आहेत, जे आपला पुणे जिल्हा घडवणार आहेत, जे महाराष्ट्र घडवणार आहेत, जे देश घडवणार आहेत. म्हणून या युवकांचे प्रश्नसुद्धा त्यामध्ये निश्चित जे सुशिक्षित बेरोजगार असतील किंवा जे होतकरू विद्यार्थी असतील, ज्यांना कुठंतरी नवीन स्टार्टअप्स, नवीन तर कुठले कुठले व्यवसाय चालू करायचे आहेत, त्यासाठी सुद्धा नगरपालिका कसं त्यांना मदत करेल करू शकेल यासाठी आम्ही काम करणार आहोत. सर्वात महत्त्वाचा म्हणजे आमच्या लाडक्या बहिणींचे प्रश्न. लाडक्या बहिणींचे प्रश्न सोडवण्यासाठी आता ज्यावेळेस आपल्याला महिला आरक्षणाचा जो आपल्याला सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये पन्नास टक्केपेक्षा जास्त आपल्या सदस्य ह्या महिला आहेत, त्यामुळं त्यांना विश्वासात घेऊन त्यांना प्रशिक्षित करून त्यांना त्यांच्याच भगिनींशी हितगुज करून त्यांचे त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्या कशा चांगल्या पद्धतीने आपले सर्व नगरसेविका सगळ्या सगळ्या जाती धर्मातील नगरसेविका कशा तयार होतील आणि ते प्रत्येक घराघरीमध्ये जाईल आणि आमच्या बहिणींचे प्रश्न समजून घेतील आणि ते सोडवण्यासाठी आमचा अग्रक्रम असेल. महिलांसाठी स्वयंरोजगार उपलब्ध करण्यासाठी सुद्धा सौ सुनेत्रा वहिनी पवार यांच्या टेक्स्टाईल पार्कच्या संकल्पनेतून व इतर लघु उद्योगांच्या संकल्पनेतून आम्हाला महिलांना रोजगार कसा घरबसल्या पुरवता येईल यासाठी सुद्धा आम्ही पुढच्या पाच वर्ष एकदम कालबाह्य आणि आमचा एकदम सिस्टमॅटिक प्रोग्राम आखायचा आमचा मानस आहे. आमचा महिला व बालकल्याण विभाग त्यामध्ये विशेष काम करेल याची मला खात्री आहे. प्रशासनात पारदर्शकता आणणे सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझा आपल्याला माहिती आहे, माझा व्यवसाय ऑटोमोबाईल डीलरशिप आहे. आमच्या सगळ्या शोरूमला कुठेही भिंती नाहीत, फक्त काचा आणि काचाच आहेत, सगळं पारदर्शक आहे. गाडीची किंमत काय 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 हे सगळं पारदर्शक पद्धतीने आम्ही ग्राहकाला समजवतो. तसंच नगरपालिकेचा कारभार पुढचे पाच वर्ष अत्यंत पारदर्शकपणे चालवणं हे माझ्या व माझ्या सर्व नगरसेवकांचं अग्रक्रम असेल आणि त्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. त्यासाठी मोबाईल ॲपच्या माध्यमातून नागरिकांसाठी त्यांचे जे प्रश्न असतील किंवा ज्या समस्या असतील त्या निवारण करण्यासाठी एक सेपरेट डेडिकेटेड हेल्पलाईन नंबर लवकरच कार्यान्वित होईल आणि तो सगळीकडे फ्लॅश करण्यात येईल. या सर्व तक्रारी त्या त्या विभागातल्या नगरसेवका नगरसेविका व आम्हाला जातील आणि त्या काय पद्धत आहे त्या तक्रारीची, म्हणजे एखादी तक्रार तासात संपू शकते, एखादी तक्रार काही दिवसात संपू शकते, एखादी तक्रार संपण्यासाठी महिना दोन महिन्याचा कालावधी लागेल. यासाठी आम्ही एक पूर्णपणे या सगळ्या तक्रारदारांकडं समक्ष भेटून मला ज्या दोन चार तक्रारी कालच्या दोन तीन दिवसातून आल्या मी समक्ष त्या ठिकाणी बसायला आणि बोलायला लावलं. खालीसुद्धा एक आंदोलन चालू आहे, पण मी त्यांना सांगितलं की तुम्ही जावा, तिथं रस्ते काय आहेत ते बघा, त्याचं टेंडर एस्टिमेट झालं आहे का नाही ते बघू आणि त्या पद्धतीने आपण पुढं जाऊ. पण ते काय ऐकायला तयार नाही, ते म्हणतात लगेच काम चालू करा. असं कुठलाही प्रश्न सु सुटत नाही. मी झाल्यानंतरही त्यांना या कार्यक्रम झाल्यानंतरही त्यांना भेटणार आहे आणि त्यांना हात जोडून विनंती करणार आहे की निश्चित आम्हाला थोडा वेळ द्या. आज मी चार्ज घेतला आहे, थोड्या दिवसात आपण त्याचं टेंडर जरी नसेल निघालं तरी आम्ही कल्प तुम्हाला खात्री देतो की टेंडर काढून आम्ही पुढं सगळ्या विकासाची कामं करू. सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे एक टीम स्पिरिट म्हणून, एक टीम वर्क म्हणून आपल्याला काम करायचं आहे. त्यामध्ये सर्वांचा त्याच्यामध्ये सहभाग महत्त्वाचा आहे. सर्वात महत्त्वाचा सहभाग जे मी अजून नगरसेवकांशी सुद्धा बोललो नाही तर तुमच्याशी बोलतोय. सगळ्यात मोठी टीम जी कुठली आहे तर ती माझी प्रेसची टीम आहे, कारण की तुमच्या प्रेसच्या माध्यमातून तू माझे मित्र, माझे बंधू, माझ्या माझ्या माहितीप्रमाणे कुठल्याच भगिनी दिसत नाही मला प्रेसमध्ये, तर काही भगिनी जरी असतील तर त्यावेळी आमचे एक्सटेंडेड कान नाक डोळे आहेत जे नागरिकांचे प्रश्न चांगल्या पद्धतीने समजू शकतात, म्हणून तुमची साथ मला पुढच्या पाच वर्षासाठी फार महत्त्वाची आहे. तसंच प्रशासनाचे सर्व लोकांना एकत्र टीम स्पिरिट म्हणून आपल्याला काम करायचं आहे. बऱ्याच वेळा बघतो आपण एखादा गटराचा प्रश्न असला तर ते गटर काहीतरी तुटलेलं असतं, मग तो आरोग्यवाला म्हणतो नाही हे बांधकामवाल्याचं काम आहे, हे माझं काम नाही, आणि अशाच बरेचसे प्रश्न अनुत्तरित राहतात. म्हणून आपल्याला टीम म्हणून हे काम करायचं आहे, म्हणून आपल्याला छोटे छोटे प्रश्न सोडवण्यासाठी हे सगळे उपयोगी होतील. आणि या टीमचं सगळ्यात महत्त्वाचं का कॉर्डिनेशन आपल्या सर्व नगरसेवकांबरोबर असायला पाहिजे. म्हणजे प्रशासन, नंतर मीडिया, प्रेस, नगरसेवक हे सगळ्यांचं जर काय सूत्र व्यवस्थित जुळलं आणि नागरिकांबरोबर आपण चांगल्या पद्धतीने संवाद साधला तर नागरिकांचे प्रश्न सोडवण्यामध्ये त्याचा निश्चित चांगल्या पद्धतीने वापर होऊ शकतो. मोठी मोठी कामं टीममधून सुद्धा आता काही आमच्याकडं काही आमच्या महिला नगरसेविका, मी काल एका महिला नगरसेविकेशी बोलत होतो, तिचं शिक्षण एम एस सी बॉटनी झालेलं. परवाच दादांनी दौऱ्यामध्ये सांगितलं की सचिन आपल्याला नर्सरी करायची आहे आणि आपल्याला चांगल्या पद्धतीने झाडं नगरपालिकेनेच तयार करावी असा माझा मानस आहे. निश्चित मी काल त्यांच्याशी बोललो आणि त्यांना सांगितलं मी तुम्हाला नर्सरीचा विभाग ची जबाबदारी सोपवणार आहे, तुम्हाला त्यामध्ये जे काय लागेल त्यामध्ये आपला उद्यान विभाग असेल, सी ओ साहेब असेल, मी असेल, त्यामध्ये निश्चित आम्हाला तुम्हाला मदत करू. पण हे सर्व करत असताना हे सगळ्या गोष्टी ज्यावेळेस बघताय आपण त्यावेळेस बारामतीच्या नागरिकांकडून सुद्धा आम्हाला सहकार्याची अपेक्षा आहे. त्यामध्ये आपण बघितलं आता जवळपास एक लाख मतदार आहेत, एक लाखहून अधिक लहान युवा पिढी आहे, म्हणजे जवळपास दोन लाखहून अधिक आपली लोकसंख्या झालेली आहे. दोन लाख लोकसंख्या, आम्ही एक्केचाळीस नगर नगरसेवक निवडून आलो, चार स्वीकृत नगरसेवक आदरणीय अजितदादा त्याबाबत निर्णय घेतील, अंतिम निर्णय घेतील, उपाध्यक्षाचा निर्णय घेतील, कमिट्यांचा निर्णय घेतील, हे सर्वजण मिळून आम्ही पंचेचाळीस जण आहोत. आता नगरपालिकेमध्ये सर्व स्टाफ किती आहे आस्थापनेवरचा आणि कॉन्ट्रॅक्टचा? हजारच्या वर आहे, म्हणजे एक हजार पंचेचाळीस पन्नास लोक आपण आहोत आणि जवळपास नागरिक आहेत दोन लाख. म्हणजे प्रत्येकाला जर काय हा जर काय वाटा जरी करून दिला तर दोनशे नागरिकांना प्रत्येकाला आपल्याला रोजची सर्व्हिस द्यायची. तर आपल्याला तर रोजचीच, तुम्हाला तर रोजचीच सेवा, म्हणजे घंटागाडी असेल, पाणी पुरवठा असेल, दिवाबत्ती असेल. म्हणून नागरिकांनी सुद्धा आम्हाला सहकार्य करावं. त्यांनी सुद्धा ज्या ज्या ठिकाणी आम्हाला एक सिटीजन फोरम स्थापन करणं, आज मी सुद्धा अभिमानाने सांगतो की आदरणीय सुनेत्रा वहिनींच्या मार्गदर्शनाखाली गेले पंधरा वर्ष मी एन्व्हायरमेंटल फोरम ऑफ इंडियाचा संस्थापक सदस्य म्हणून काम करतोय. पंधरा वर्षामध्ये सुद्धा आम्ही बरेच सामाजिक प्रश्न किंवा सामाजिक कामं केलेली आहे. त्यामुळे नागरिकांचा प्रतिसाद ज्यावेळेस आपल्याला लाभतो त्यावेळेस एखादा मोठा कामसुद्धा आपल्याला किती सोयीस्कर करता येतं हे आपण आम्ही त्यांना अनुभवलेलं आहे. म्हणून आज नागरिकांचा, ज्येष्ठ नागरिकांचा सिटीजन्स फोरम, तसंच युवकांचा सिटीजन्स फोरम, महिलांचा सिटीजन्स फोरम असे तिन्ही चारही माध्यमातून वेगवेगळे फोरम्स स्थापन करून वेगवेगळ्या ठिकाणच्या त्याच्या शाखा, प्रभागवाईज शाखा नि निर्माण करून त्यांची सांगड नगरसेवकांबरोबर घालून ते प्रश्न कसे सोडवण्यात येतील त्यासाठी सुद्धा आमचा अग्रक्रम असेल. हे सर्व करत असताना तुमची सगळ्यांची साथ, आशीर्वाद हे आम्हाला कायम लाभलेले आहेत. या पुढच्या पाच वर्षाच्या काळात सुद्धा लाभतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.